तळेगाव दशासर येथील श्री संत चहाकर महाराज क्रीडा मंडळ तर्फे आयोजित भव्य कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन तीस नोव्हेंबर रोजी सामाजिक कार्यकर्ते तुषार धनजोडे नरेंद्र रामावत रमाकांत इंगोले पत्रकार बंधू व गावातील नागरिक यांच्या हस्ते व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आले आणि तळेगाव येथे चार दिवसीय चाललेल्या या कबड्डी स्पर्धेचे रात्री युपी योद्धा क्लब आणि सत्यदेव बाबा क्रीडा मंडळ भारवाडी यांच्यात अंतिम सामना झाला ज्यामध्ये सत्यदेव बाबा संघाने सामन्यात विजेता पद पटकावले तर सत्यदेव बाबा मंडळाने प्रथम स्थान मिळवले प्रथम क्रमांकाचे पारितोषिक व चषकासह एकवीस हजार रोख देण्यात आले आणि दुसऱ्या क्रमांकाच्या पारितोषिक युपी योद्धा या संघाला पंधरा हजार रोख देण्यात आले यामध्ये तृतीय क्रमांक मराठा फ्रेंड्स क्लब सोनगावला सोनगाव लावला रोख व चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक सूर्योदय क्लब चषक देण्यात आले बेस्ट डिफेंडर भारवाडीच्या अमरला तर युपी मध्ये उत्कृष्ट रेडर प्रिन्स चौधरी याला चषक व रोख पारितोषिक देण्यात आले या कबड्डी स्पर्धेत पस्तीस ते चाळीस संघांनी सहभाग घेतला कबड्डी स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी साहिल यश विरुळकर करण बगाडे सौरभ बचाणे सचिन वधाडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव